माझा महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्य.
माझा महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपला स्वागत आहे. चला तर नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर.
बुलढाणा, गर्भवती महिलेच्या पोटात आढळले अजून एक अपत्य, डॉक्टरही थक्क. बुलढाणा जिल्ह्यात एका बत्तीस वर्षीय गर्भवती महिलेच्या पोटात आणखी एक अपत्य आढळल्याची धक्कादायक घटना घडली आहे. पोटाची सोनोग्राफी करताना डॉक्टरांना ही असामान्य गोष्ट लक्षात आली. वैद्यकीय भाषेत याला अपत्याच्या आत अपत्य, फीटस इन फेटू म्हणतात. स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रसाद अग्रवाल यांच्या मते ही स्थिती पाच लाखांमध्ये फक्त एकदाच दिसते. संपूर्ण जगभरात असे केवळ दोनशे आणि भारतात दहा ते पंधरा प्रकरणेच आढळली आहेत. या स्थितीत गर्भाच्या आत त्याच्या जुळ्या भ्रूणाचा अपूर्ण वाढ झालेला भाग आढळतो. सामान्यतः हा जुळा भ्रूण पूर्णतः विकसित होत नाही आणि तो मुख्य भ्रूणाच्या शरीरात राहतो. वैद्यकीय टीमने सांगितले की ही स्थिती अत्यंत दुर्मिळ असली तरी योग्य उपचारांमुळे मुख्य अपत्यावर कोणताही गंभीर परिणाम होत नाही. ही स्थिती कधीही घातक नसते, पण वेळेवर निदान आणि उपचार गरजेचे असतात. डॉक्टरांनी सांगितले की अधिक तपासणी केल्यानंतर योग्य उपचार पद्धती ठरवली जाईल. या घटनेनंतर कुटुंबात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते, मात्र डॉक्टरांनी स्पष्ट केले की गर्भवती महिलेच्या किंवा बाळाच्या जीवाला कोणताही धोका नाही. यामुळे कुटुंबियांनी दिलासा घेतला आहे. वैद्यकीय तज्ज्ञांच्या मते नियमित गर्भतपासणीमुळे अशा दुर्मिळ परिस्थिती ओळखणे शक्य होते. अशा असामान्य अवस्थांमध्ये आधुनिक तंत्रज्ञान आणि वैद्यकीय प्रगतीमुळे योग्य उपचार सहज करता येतात. त्यामुळे कोणत्याही गरोदर महिलांनी डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार वेळोवेळी तपासणी करून घ्यावी. यापूर्वी भारतात अशा काही घटनांची नोंद झाली आहे, मात्र त्या फारशा चर्चेत आल्या नाहीत. जगभरात यासारख्या अत्यंत दुर्मिळ प्रकरणांची नोंद असूनही योग्य वैद्यकीय उपचार आणि तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनामुळे यावर सहज नियंत्रण मिळवता येते. बुलढाण्यातील हा प्रकार सध्या चर्चेचा विषय ठरत आहे, मात्र डॉक्टरांनी दिलेल्या धीराने कुटुंबाला आधार मिळाला आहे.
आपल्या जिल्हा स्त्री रुग्णालयामध्ये तीन दिवसापूर्वी जी एक सोनोग्राफी करण्यात आली, त्यामध्ये फिटस इन फिटू अशा प्रकारचा जो सिंड्रोम आहे, ज्यामध्ये बाळाच्या पोटामध्येच गर्भ असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. तर त्या माध्यमातून ती एक महिला, एक बत्तीस वर्षीय महिला होती, तिला अगोदरचे दोन मुलं आहेत, जे आता पुढं उपचार असतील ते उपचार आपल्याला त्या महिलेवर केल्या जातील.
त्या बाळाच्या जीवाला काही धोका निर्माण होऊ शकतो?
निश्चितच नाही, परंतु जे काही लिटरेचर्स आणि जे अवेलेबल आपण जर अभ्यास केला तर यामधून बाळाला थोड्या अडचणी निर्माण होत असतात. परंतु आता सद्यस्थितीमध्ये बाळाचा जन्म झाल्यानंतर बाळाची जी परिस्थिती आहे त्यानुसार सगळे पुढचा उपचार आणि उपाययंत्रणा आपण सज्ज ठेवू आणि जे काही योग्य असेल त्या पद्धतीने त्यावर निर्णय घेतला जाईल.